तैशी ते कुंडलिनी मोटकी औटवळणी अधोमुख सर्पिणी निजैली असे. विद्युल्लतेची विडी वन्ही ज्वाळांची घडी पंधरेयाची चोखडी घोटीव जैशी. तैशी सुबद्ध आटली पुटी होती दाटली ते वज्रासने चिमुटली सावध होय. तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले तेजाचे बीज विरुढले अंकुरेशी. तैशी वेढिया ते सोडिती कवतिके आंग मोडिती कंदावरी शक्ती उठली दिसे. सहजे बहुता दिवसांची भूक वरिचेवविली ते होय मिष मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्वा उजीव. शरीरांतर्गत ही कुंडलिनी सर्पीण मोजके 3.5 वेढे घेऊन खाली तोंड करून गाढ झोपलेली असते. ही कुंडलिनी सर्पीण म्हणजे विजेची वाटोळी कडी, अग्निज्वाळेची वर्तुळाकार घडी किंवा शुद्ध सोन्याची तेजाळणारी लगट. तशी ही कुंडलिनी नेटकेपणाने नाभीच्या द्रोणात आतल्या बाजूने चिमटलेली असते. वज्रासनामुळे ती अचानक जागी होते. तो क्षण योग्याच्या आयुष्यात विलक्षणच असतो. जणू नक्षत्रे पृथ्वीवर कोसळावीत किंवा सूर्याने आपले स्थिर आसन सोडावे किंवा तेजाच्या बीजाला अंकुर फुटावा, त्याप्रमाणे ही कुंडलिनी शक्ती आपले 3.5 वेढे मोकळे करीत अगदी आनंदाने अंगाला आळोखे पिळोखे देत नाभिकंदावर उत्सुकतेने उभी राहते. साहजिकच तिला खूप दिवसांची भूक लागलेली असते. डिवचून जागी केल्यामुळे ते निमित्त साधून अतिशय वेगाने आपले मुख उघडते आणि ती ऊर्ध्वगामी प्रवास सुरू करते. तेथ हृदय कोशा तळवटी जो पवनु भरे किरीटी तया सगळे याची मिठी देऊनी घाली. मुखींचा ज्वाळी तळी वरी कवळी मांसाची वडवाळी आरोगू लागे. जे जे ठाय समांस तेथ आहाच जोडे घाऊस पाठी एक दोन्ही घास हियाही भरी. मग तळवे तळहात शोधी ऊर्ध्वींचे खंडभेदी झाडा घे संधी प्रत्यंगाचा. आधार तरीन संडी परिनखींचे ही सत्व काढी त्वचा धुनी झडी पांजरेशी. अस्थींचे नळे निरपे शिरांचे हीर वोरपे तव बाहेरी विरूढी करपे रोमबीजांची.
मग सप्तधातूंचा सागरी तहानेली घोटभरी आणि सवेंची उन्हाळा करी खडखडीत. पार्था, भुकेने व्याकुळ झालेली ही कुंडलिनी शक्ती हृदयाकाशाच्या तळाशी जो अपान वायू भरलेला असतो त्याचे प्रथम भक्षण करते. तिच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या ह्या ज्वाळा असतात त्यांनी ही शक्ती खालचा आणि वरचा प्रदेश व्यापते. इतकेच नव्हे तर शरीरातला मांसल भाग जो आहे त्याचे ती लचके तोडते, शिवाय हृदयाचे सुद्धा एक दोन घास घेते. त्यानंतर पायाचे आणि हाताचे तळवे यातले मांस ती स्वाहा करते. त्याच्या वरच्या भागातले मांससुद्धा ती स्वाहा करते आणि प्रत्येक अवयवाचा सांधा त्याची झडती घेते. आपले स्वाधीन चक्राचे स्थान न सोडता सर्व नखांचे सत्व ती हिरावून घेते, त्वचा साफ करते आणि हाडांच्या पिंजऱ्याला चिकटवते. हाडांचा पोकळ भाग निपटून काढते, शिरांच्या काड्या ओरपते, तेव्हा त्वचेवरील केस करपून जातात. नंतर तृषार्त कुंडलिनी सप्तधातूंचा समुद्र एका घोटात प्राशन करते आणि शरीराचा रखरखीत उन्हाळा करून टाकते. नासा पुटवनी वारा जो जातसे अंगुळे बारा, तो गचिये धरुनी माघारा आतु घाली. तेथ अध वरवते आकुंचे, ऊर्ध्व तळवते खाचे, जया खेवा माझी चक्रांचे पदर उरती. एरहवी तरी दोन्ही तेव्हाची मिळती, परी कुंडलिनी नावेक दुश्चित होती. ते तया ते म्हणे परवती, तुम्हीची कायसी येथे. आईके पार्थिव धातू आघवी, आरोगिता काही नुरवी, आणि आपा ते तव ठेवी पुसोनिया. ऐसी दोन्ही भूते खाये, ते वेळी संपूर्ण धाये, मग सौम्य होऊन राहे सुषुम्ने पाशी. कुंडलिनी शक्ती नाकपुड्यांमधून 12 अंगुळे निश्वास जो बाहेर जात असतो त्याला घट्ट पकडून माघारी आत वळते. त्या अवस्थेत खालचा अपानवायू वर कोंडला जातो, वरचा प्राणवायू खालती रेटला जातो. या दोघांमध्ये षटचक्रांचे झिरझिरीत पदर फक्त उरतात. वास्तविक पाहता प्राण आणि अपानवायू एकमेकात मिसळून जातात, परंतु क्षुब्ध झालेली कुंडलिनी त्या दोघांना विचारते, तुम्ही मध्ये कशाला आलात, वा पलीकडे. सांगायचा मुद्दा असा की ही कुंडलिनी जे जे म्हणून पार्थिव आहे त्याचे भक्षण करते, काही शिल्लक म्हणून ठेवीत नाही. जलतत्वाचा तर चट्टामट्टा करून टाकते. मानवी शरीरातली ही दोन्ही महाभूते ती फस्त करते. नंतर ती तृप्त होते, शांत होते आणि मग सुषुम्ना नाडीजवळ स्थिरावते.
तेथ तृप्ती चेनी संतोषे गरळ जे वमी मुखे, तेणे तिये चेनी पीयुषे प्राण जिये. तो आगी आतून निघे परिसबाह्य निववुंची लागे, ते वेळी कसु बांधिती आंगे सांडिला पुढती. मार्ग मोडिती नाडीचे नवविधपण वायूचे, जाय म्हणून शरीराचे धर्मु नाही. इडा पिंगळा एकवटती गाठी तिन्ही सुटती, साही पदर फुटती चक्रांचे हे. मग शशी आणि भानू ऐसा कल्पिजे जो अनुमानू, तो वातीवरी पवनू गिवसितान दिसे. बुद्धीची फुळिका विरे परिमळू घ्राणी उरे, तोही शक्ती सवे संचरे मध्यमे माझी. सुषुम्नेजवळ कुंडलिनी स्थिरावल्यामुळे तृप्त होते. तेव्हा मुखावाटे ती जे विष ओकते त्या तिच्या विषाने प्राण जिवंत होतो, कारण त्या विषात अमृततत्व विराजलेले असते. तो विषरूपी अमृताग्नी तिच्या मुखातून बाहेर पडतो खरा, परंतु तो अमृताग्नी योग्याचे संपूर्ण शरीर शांत करू लागतो. गलितगात्र झालेली इंद्रिये पुन्हा ताजी तवानी होतात. नाड्यांचे मार्ग बंद पडतात. शरीरांतर्गत वाहणारे अपान, समान, व्यान, उदान, नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे वायूंचे 9 प्रकार जे आहेत ते हारपून जातात आणि एकच प्राणवायू उरतो. त्यामुळे शरीरधर्म थांबतो. इडा आणि पिंगला या दोन्ही नाड्या एक होतात. तिन्ही गाठी म्हणजेच ब्रह्मग्रंथी, विष्णुग्रंथी आणि रुद्रग्रंथी सुटतात. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा या 6 चक्रांचे पदर अलग होतात. डाव्या नाकपुडीतून वाहणारा चंद्रवायू आणि उजव्या नाकपुडीतून वाहणारा सूर्यवाहू हे 2 वायू अशी जी आपण कल्पना केलेली आहे तो वायू नाकाशी सूत धरले असताना जाणवत नाही. बुद्धीची ज्ञानग्रहण शक्ती क्षीण होत जाते. घ्राणेंद्रियात जो परिमळ वास्तव्य करून असतो तोही कुंडलिनीच्या या शक्तीबरोबर सुषुम्नेत प्रवेश करतो.
तव वरिले कडोनी ढाळे चंद्रामृताचे तळे कानवडोनी मिळे शक्तिमुखी. तेणे नाळके रसभरे तो सर्वांगा माझी संचरे जेथींचा तेथ मुरे प्राणपवनु. तातलिये मुसे मेण निघोनी जाय जैसे कोंदली राहे रसे वोतलेनी. तैसे पिंडाचेनि आकारे ते कळाचिका अवतरे वरी त्वचेचेनि पदरे पांघुरली असे. जैसी आभाळाची बुंथी करोनी राहे गभस्ती मग फिटलिया दीप्ती धरू नये. तैसा आहाच वरी कोरडा त्वचेचा असे पातवडा तो झडोनी जाय कोंडा जैसा होय. मग काश्मीराचे स्वयंभ का रत्नबीजा निघाले कोंब अवयवकांतीची भांब तैसी दिसे. त्यानंतर भ्रूमध्यस्थित चंद्रामृताचे सरोवर वरच्या बाजूने हळूच कलते होते आणि ते चंद्रामृत कुंडलिनीच्या मुखात अलगदपणे पडते. त्यायोगे चंद्रामृताचा रस सर्वांगात भरून वाहू लागतो. त्यावेळी तो प्राणवायूमध्ये मुरतो. मग काय होते तर तापलेल्या मुशीतले मेण वितळून नाहीसे होते आणि ती मूस ओतलेल्या रसाने भरून राहते. त्याप्रमाणे देहाच्या रूपाने त्वचेचा पातळ पदर पांघरून चंद्रामृताची 17वी कळा ते शांत शीतल तेज प्रकट होते. सूर्यावर ढगांचे आवरण येते आणि सूर्य झाकला जातो म्हणजे त्याचे तेज झाकले जाते. परंतु ढगांचे आवरण दूर झाले की सूर्य जसा तेजाने झळाळू लागतो त्याप्रमाणे वरवरचा त्वचेचा कोरडा पापुद्रा बीजावरील कोंडा झडून जावा तसा गळून पडतो. रक्तबीजाला जणू केशराचे कोंब फुटावेत किंवा रत्नाला अंकुर फुटावेत तशी योग्याची अंगकांती झळाळू लागते. ना तरी संध्या रागींचे रंग काढूनी वळिले ते आंग की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळिले. कुंकुमाचे भरीव सिद्धरसाचे वोतीव मज पाहता सावेव शांतीचिते. ते आनंद चित्रींचे लेप ना तरी महासुखाचे रूप की संतोष तरूचे रोप थावले जैसे. तो कनकचंपकाचा कळा की अमृताचा पुतळा नाना सासिन्नला मळा कोवळिकेचा. होका जे शारदीयेचिये वोले चंद्रबिंब पाल्हेले का तेजची मूर्त बैसले आसनावरी.
किंवा आपण असे म्हणूया की सूर्यास्ताच्या वेळी आभाळात जसे रंग उधळतात तसे योग्याचे शरीर दिसू लागते, किंवा अंतर्ज्योतीचे प्रत्यक्ष लिंगच प्रकट झाले की काय. मला वाटते हे तेज भारले शरीर म्हणजे केशराचे भरीव रूप, अमृताचे ओतीव स्वरूप, मूर्तिमंत शांती. हा योग्याचा देह म्हणजे जणू आनंदचित्रातले रंग, किंवा ते शरीर म्हणजे महासुखाचे मूर्त रूप, किंवा ते म्हणजे संतोष वृक्षाचे बहरलेले रोपटे. हा योगी म्हणजे सोनचाफ्याची भली मोठी कळी, किंवा असे म्हणा की हा म्हणजे अमृताचा पुतळा, भरास आलेला कोमलतेचा मळाच. शरद ऋतूतील पौर्णिमेच्या शीतलतेने पाझरणारे चंद्रबिंबच आसनावर बसलेले साक्षात तेजच. तैसे शरीर होये जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये, मग देहाकृती बिहे कृतांतुगा. वृद्धाप्य तरी बहुडे तारुण्याची गाठी विघडे, लोपली उघडे बाळदशा. वयसा तरी येतुले वरी एरवी बळाचा बळार्थु करी, धैर्याची थोरी निरूपम. कनकद्रुमाचा पालवी रत्नकळिका नित्य नवी, नखे तैसी बरवी नवी निघती. दात ही आन होती परी अपाडे साने जती, जैसी दुबाही बैसे पाती हिरेयांची. तुला सांगतो पार्था, जेव्हा कुंडलिनी चंद्रामृताचे सेवन करते तेव्हा योग्याचे शरीर तेजाने चमकू लागते. ह्या तेजस्वी देहाला पाहून साक्षात यमसुद्धा दचकतो. या योग्याचे वार्धक्य माघारी वळते, तारुण्य संपते, बाल्यावस्था पुन्हा सुरू होते. त्या योग्याचे वय लहान दिसू लागते. त्यावेळी खरे तर योग्याला बाल्यावस्थेची जणू नवी पालवी फुटते. परंतु आश्चर्य असे की बलदंड पुरुषाने सामर्थ्य प्रकट करावे तसा हा सामर्थ्यशाली धैर्याचे मूर्त रूप. सोन्याच्या वृक्षाला रत्नरूपी कळ्या फुटाव्यात त्याप्रमाणे योग्याला नवी तेजस्वी नखे फुटतात. नवे दुसरे दात येतात, ते अत्यंत लहान, जणू दोन्ही बाजूंनी हिऱ्यांची पंगत बसावी.